सुमारे 14,000 कोटी खर्च करून झालेल्या कोस्टल रोडवर ठिकठिकाणी असलेल्या डांबरी पंचमुळे मुंबईकरांना वाहन चालवताना सध्या बम्पी राईडचा अनुभव येत असल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे. त्यामुळे जागतिक दर्जाच्या प्रकल्पाची अपेक्षा असताना पालिकेकडून मुंबईकरांचा अपेक्षाभंग झाल्याची नाराजी समाज माध्यमांवर नेटकरी व्यक्त करत आहेत. कोस्टल रोडच्या हजी अली जवळच्या मार्गावरील हा व्हिडिओ असून यामुळे वेगवान प्रवासाचा दावा केला जाणारा Coastal Road वादात सापडल्याचे चित्र आहे. मरीन ड्राईव्ह ते बांद्रे वर्ली सी लिंक पर्यंतचा 10.58 किलोमीटर लांबीचा स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज सागरी किनारा मार्ग अर्थात Coastal Road आता खुला झाला आहे. या प्रकल्पाचे 95% काम पूर्ण झाले असून Coastal Road लगत असणाऱ्या हरित विकास आणि सुशोभीकरणाचे उर्वरित 5% काम अद्याप बाकी आहे. मात्र हजी अली जवळ अनुभवलेल्या बम्पी पॅचेसचा व्हिडिओ ट्विटर समाज माध्यमांवर शेअर केल्याने हंगामा सुरू झालाय. हा व्हिडिओ पाहून समाज माध्यमांवर सध्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. Coastal Road सारख्या प्रकल्पाचे असे काम म्हणजे मुंबईकरांच्या पैशाचा अपव्यय असल्याचे मतही अनेकांनी व्यक्त केले आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेले पॅचेस हे खड्डे प्रतिबंधक उपाययोजना म्हणून टाकलेल्या मास्टिक आवरणाचे आहेत आणि पावसाळ्यानंतर या मार्गाचे स्वरूप पूर्ववत करण्यात येईल अशी माहिती पालिकेने दिली होती.